नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. लहानपणापासूनच मला अगदी मराठी शाळेपासून साहित्याची गोडी लागली होती. गोष्टी ऐकायच्या, कविता म्हणायच्या, नकलांच्या कार्यक्रमाला जायचं, नाटकं बघायला जायचं. तर त्या क्षेत्रातले काही अनुभव हे आपल्यापर्यंत पोचवावे म्हणून हे आनंदाचे ATM नावाचे व्याख्यानमाला सुरू केली. त्यात मी आज एका संस्थेबद्दल माहिती सांगतो आहे. त्याचं नाव आहे अखिल भारतीय साहित्य परिषद. याचं केंद्रीय कार्यालय आहे दिल्लीमध्ये. 1965मध्ये ही संस्था स्थापन झाली आणि सर्व भाषामधलं साहित्य याच्यात रुची घेणारे लोक आहेत त्यांना एकत्र आणायचं, त्यातनं कार्यक्रम आखायचे, अशी योजना सुरू केली. महाराष्ट्रातही त्याची शाखा सुरू झाली. सध्या डॉक्टर नरेंद्र पाठक हे त्याचे प्रमुख आहेत. आणि पुण्यामध्ये यात काम करणारे जे होते त्यांनी मला बोलवलं. ते होते एक श्रीयुत रवींद्र घाटपांडे आणि दुसरे मान्य क्षितिज पाटुकले. ते म्हणाले, तुम्हाला आमच्याबरोबर यायचं आहे, नाशिकला यायचं आहे. गेलो, ऐकत होतो काय काय कार्यक्रम आहेत. तर ह्या संस्थेबद्दल मला एक वेगळेपणा असा जाणवला की तुम्ही कोणत्याही राज्यात असा कोणत्याही भाषेबद्दल, भारतीय भाषांबद्दल काम करू शकता. आणि याचं काम जास्तीत जास्त मी पाहिलं तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागात होतं. मग त्यांचे कार्यक्रम काय होते, तिथला जो अतिशय प्रख्यात असा जो साहित्यिक असेल त्याच्या परिचित जेवढी ठिकाणं असेल, त्याचं जन्म ठिकाण आहे, तो जिथं राहत होता ते वेगळं ठिकाण आहे, त्याला महत्त्वाचे पुरस्कार कुठे मिळाले किंवा त्यांचे कार्यक्रम कुठे व्हायचे ते वेगळं ठिकाण आहे. ह्या सर्व ठिकाणांना भेटी देऊन यायचं एका साहित्यिकाला, असा साहित्याचा त्यांचा कार्यक्रम असायचा.
मग कसं कोणी भाग घ्यायचा, ज्यांना इच्छा आहे त्यांनी तिथे कळवायचं आणि जायचं. मग कोणी नाव देईल आणि जाईल न जाईल ऐन वेळेला, म्हणून त्यांनी एक अट घातली होती की त्या साहित्यिकाबद्दल तुम्ही एक 5 पानापर्यंत लिखाण करायचं आणि ते त्यांना पाठवायचं. म्हणजे तुम्ही त्या साहित्यिकाचा अभ्यास केला नाही ते पाहायचे आणि आमंत्रित करायचे, मग सगळा तिथला खर्च ते करायचे. अशी साहित्य सेवा मी कुठल्याही संस्थेत पाहिलेली नव्हती. हा उपक्रम इतका चांगला होता की काय झालं तिथे. आपण इंग्लंडमध्ये ऐकतो, अमेरिकेत ऐकतो, अरे बाबा काय तर शेक्सपियरचं स्थान आहे, त्याची स्थळ आहेत, त्या त्या ठिकाणी त्याची एक केंद्र अशी निर्माण केलेली आहेत, तिथं लोक भेटीला जात असतात. आमच्याकडे का नाही होत? मला वाटतं हे इथेही व्हायला पाहिजे. मराठीमध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार जर खांडेकरांना मिळाला तर त्यांचं जन्मगाव आहे सांगली, त्या सांगलीमध्ये त्यांचं घर कुठं आहे, त्याला नील फलक लावला पाहिजे, तिथं काहीतरी केलं पाहिजे. सांगलीवरनं ते फर्ग्युसनमध्ये आले, फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांचं काहीतरी उभं केलं पाहिजे. तिथून ते सावंतवाडीला गेले, सावंतवाडीमध्ये काहीतरी एक केंद्र निर्माण केलं पाहिजे, तिथल्या वाचनालयाच्या एका विभागाला नाव दिलं पाहिजे. तिथून ते गेले शिरोड्याला, मग शिरोड्यात केलं पाहिजे काही ना काही. काय काय करता येऊ शकतं. आणि आता सुदैवानं त्यांच्या नावाचा एक सुनील कुमार लवटे त्यांच्या मानसपुत्रांनी कोल्हापूर विद्यापीठात एक केंद्र केलं आहे, ते चांगलं आहे. असं ययातीच्या पुस्तकातनंच आपण आत जातो आणि ते पाहतो, हे चांगलं आहे ते. असं अनेकांबद्दल केलं पाहिजे. मग माझ्या मनात आलं, आपण ते नाही करू शकलो तर निदान त्यांची जी जी ठिकाणं आहेत तिथं जाऊन कार्यक्रम करूया. मग आम्ही सुरू केलं. राणा प्रताप उद्यानाच्या बाजूला चिवी जोशींचा फुलराणी बंगला होता, तिथं जायचं आणि फुलराणीवरचा कार्यक्रम करायचा. राम गणेश गडकर यांचं संभाजी उद्यानात पुतळा आहे, तिथं जाऊन कार्यक्रम करायचा. तो पुतळा तिथून हलवला तरी आम्ही फर्ग्युसनमध्ये जाऊन त्यांचा जो पुतळा आहे तिथं जाऊन कार्यक्रम करतो. पु ल देशपांड्यांनी त्यांच्याकडचं असलेले एक छानपैकी तंतुवाद्य हे राजा केळकर म्युझियमला भेट दिला आणि तिथं ठेवलं आहे, तिथं जाऊन आम्ही तो कार्यक्रम करतो. जी जी ठिकाणं आहेत, आणि पुण्याजवळ तर आम्हाला काय ही ठिकाणं दर आठवड्याला एकीकडे जाता येईल अशी ठिकाणं आहेत, त्यामुळे आमचे कार्यक्रम भरपूर होत होते. त्या दोघांनी प्रेरणा दिली, घाटपांडे आणि पाटुकल्यांनी, आम्ही हे सुरू केलं. मी याचं 4 वर्ष अध्यक्ष म्हणून पुण्याचं काम केलं.
निबंध स्पर्धा घ्यायच्या. भारताला स्वातंत्र्य मिळालं, 75 वर्ष झाली. मग अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही एक निबंध स्पर्धा घेतली. त्याचं पुणं कसं होतं, काय काय झालं होतं, कशी रोषणाई केली होती, कोणाची भाषणं झाली होती, हे सगळी वर्णन त्यातनं यायला लागली. आणि आता पुढचा अमृतकाळपासनं ते 100 होईपर्यंत, स्वातंत्र्याचा शतक महोत्सव होईपर्यंतचा जो पुढचा 25 वर्षाचा काळ आहे, ह्या काळामध्ये आपण काय करणार आहोत हे त्या निबंधातनं मागितलं. आणि खरंच लोक काही जण विचार करतायत, आपला देश पुढे जायचा असेल तर काय केलं पाहिजे, साहित्य क्षेत्रात काय केलं पाहिजे, हे त्यातनं कळतं. नवी आव्हानं होती त्याबद्दलचे परिसंवाद घेतले की तंत्रज्ञान येत आहे त्याच्यामुळे साहित्याला आता तो दणका आहे का त्यातनं प्रगती आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम भावनिक ताकद जी आहे त्याच्यामुळे साहित्य वाढणार आहे का कमी होणार आहे? काही जण म्हटले वाढणार आहे, कारण भराभर त्याचं लिखाण होईल, काय त्याला संदर्भ पाहिजेत ते त्याच्याकडं भराभर येतील, तो काय पाहिजे ते सांगून त्यातनं निर्माण करू शकेल. काही जण म्हटले त्यातनं निर्मिती क्षमता आहे, जी तरलता आहे मनाची ती त्यात कशी येईल, असे सगळे विचार त्यातनं आमच्यापुढं येत होते. तेवढ्यात एक घटना घडली, ती म्हणजे अयोध्येला प्रभू रामचंद्रांचं मूर्तीची स्थापना झाली. सबंध देश आनंदात होता. मग काय आम्ही त्याच्यावरची कविता स्पर्धा घेतली. लोकांनी रामावरच्या इतक्या कविता केल्या, छान छान केल्या. त्यावेळेला प्रभू रामचंद्रांचं चरित्र नव्यानं लोकांना कळायला लागलं. रामायण माहिती होतं, पण प्रभू रामचंद्राची ताकद कशात होती? प्रभू रामचंद्रांच्यावर संकट आलं त्यावेळेला नियमानं पाहिलं तर तेच अयोध्येचे राजे होते, कारण भरतांनी त्यांच्याच पादुका सिंहासनावर ठेवल्या होत्या. ते म्हणाले नाहीत की मी आता संकटात आहे, रावणाशी युद्ध करायचं आहे, थोडं सैनिक पाठवून द्या अयोध्येवरनं, नाही म्हणाले. त्यांनी काय केलं, ह्या जगात जे जे आहे त्याच्याशी मी मैत्री करीन, त्यांच्या सहकार्यानं मी पुढं जात राहीन. म्हणून सागराची त्यांनी प्रार्थना केलेली आहे, सागराची पूजा केली आहे आणि सागराला म्हटले, अरे तू आम्हाला इथनं तारून ने, हा जो पूल बांधला जाईल आता त्याच्यात तुझं सहकार्य हवं आहे. वनस्पती आहेत, त्यांचा संबंध रामायणामध्ये अभ्यास आलेला आहे बघा. लक्ष्मण आजारी होता त्यावेळेला वनस्पतीच वाचवायला आल्या ना तिथे, ते दाखवलं आहे. पक्षी कसे उपयोगी पडले हेच रामायणात दाखवलेलं आहे. जटायूंनीच दिशा दिली म्हणून तिथपर्यंत ते गेले. जे जे ह्या पंचतत्वामध्ये उपलब्ध आहे त्या सगळ्याशी त्यांनी मैत्री केली. इतकंच काय, शत्रूशी सुद्धा मैत्री केली.
विभीषण रावणाचा सख्खा भाऊ, ज्याच्याशी युद्ध करायचं त्याचं, त्यालाही प्रेमानं आपल्याजवळ घेतलं आणि त्याचा वापर करून घेतला. माकड, हनुमान, मारुती हे सगळे मित्र आपल्याकडे घेतले, त्यांचा वापर केला. म्हणजे आपण आपल्या आजूबाजूचे असो, वनस्पती असो, हवा असो, पशु असोत, पक्षी असोत, ह्या सगळ्यांशी सौहार्दानं वागलं पाहिजे, त्यांना आपलंसं केलं पाहिजे, तरच आपण सुखी समाधानी राहू शकतो, यशस्वी होऊ शकतो. हा रामायणातला एक भाग नवीन त्यातनं कळला. म्हणजे या साहित्य परिषदेचं काम करताना किती गोष्टी होत होत्या आणि काही वेळेला तुलना व्हायची, आपली साहित्य परिषद ही लहान आहे संस्था, ह्या मोठ्या आहेत ते मोठ्या. त्यावेळेला क्षितिज पाटुकलेंनी आम्हाला कागदावर मला काढून दाखवलं, ही एक रेघ आहे, ही दुसऱ्या संस्थे, आपली रेघ आहे ती मोठी करायची, दुसऱ्यांची लहान करायचा प्रयत्न करायचा नाही, आपली रेघ मोठी करत जायचं. ती कशी त्याच्यावर दाखवलं, ठीक आहे. म्हटलं आपण आपले काम करतायत. शेवटी साहित्यातनं काय, मनाला जो आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे. तो इतका मिळतो की एखाद्या नायकाचं आपण चरित्र वाचायला लागलं की तो नायक आपल्यामध्ये भिनतो, त्याचे कर्तृत्वाचे गुण आपल्यामध्ये येतात, आपण पुढं पुढं जायला लागतो. अशा खूप गोष्टी या साहित्य परिषदेने शिकवल्या. साहित्यिकांची तर माहिती मिळालीच, पण साहित्यामध्ये रस असलेली आत्ता मंडळी कोण आहेत, त्या सकारात्मक लोकांच्यात आम्ही वावरायला लागलो. डॉक्टर अनुजा कुलकर्णी या सातत्यानं काम करत होत्या. प्राध्यापक निमकर, ही जी मंडळी होती ही नेहमी आपण काहीतरी करूया. सचिन साठे, किती जण आम्ही एकत्र यायला लागलो. सावरकर भवनामध्ये बैठक घ्यायची, पुढच्या आठवड्यातला कार्यक्रम करायचा, मजा करायची. कार्यक्रमातनं संस्था वाढवायची, नुसत्या बैठकी घेत बसायचं नाही. हे आम्ही या साहित्य परिषदेतनं केलं. महिन्यात दोन महिन्यातनं एक कवी संमेलन घ्यायचं, म्हणजे जास्तीत जास्त साहित्यिक आपल्याकडे यायला लागतात, हे तंत्रही माहिती होतं. आणि मग आपणही त्या निमित्तानं कविता करायची. मी नेहमी कविता करणारा नाही, पण कुठली स्पर्धा आहे, कुठला कार्यक्रम आहे की त्यावेळेला मी कविता करतो. एक कविता सहज त्यात सादर केली होती, ती आपल्याला आता ऐकवतो. बाईल की मोबाईल, कवितेचं नाव आहे बाईल की मोबाईल. विपरीत असा हा काळ आला, परवा भलताच एक कायदा पास झाला, परवा भलताच एक कायदा पास झाला. बायको वा मोबाईल एकच ठेवता येईल, बायको वा मोबाईल एकच ठेवता येईल, असा महाभयंकर हुकूम जारी झाला.
आठवड्यात निर्णय देण्याची घाई होती. मोबाईल वा बायको तुलना मनी सुरू झाली. काय करावं? मोबाईल वा बायको तुलना मनी सुरू झाली. मोबाईल खिशात ठेवणं सोपं होतं, बायकोला खिशात घालणं मात्र अवघड होतं. मोबाईल गळ्यात बांधला तर रुबाब होता, बायको गळ्यात पडली तर लोढणं होतं. आलेला मोबाईल घ्यायचं बंधन नव्हतं. हिचं मात्र न ऐकून कसं चाललं असतं? मोबाईलला टॉक टाईम कधी कधी फ्री असतो. हिचा टॉक ऐकायला आपण कुठं फ्री असतो? मोबाईलचा रिंगटोन बदलता येतो. इथं हिऱ्याची अंगठी देऊनसुद्धा तो बदलत नसतो. मोबाईलवरचा मेसेज सेव्ह करता येतो. हिनं पाहिलं तर आपण मात्र सेव्ह होणार नसतो. नाजूक मेसेज डिलीटही करता येतो. नाजूक मेसेज डिलीटही करता येतो. तिनं मात्र पाहिलं तर फ्री स्टाईल टॉक सुरू होतो. मोबाईल सायलेंट मोडवर आणता येतो. हिचा सायलेन्स लाल बुंद क्रोध असतो. मोबाईल ऑफ करता येतो. घरात तिच्यामुळं आपण ऑफ होतो. घरात मात्र तिच्यामुळं आपण ऑफ होतो. मोबाईल अलार्मची वेळ ठरवतो. हिचा उच्च अलार्म केव्हाही सुरू होतो. हिचा उच्च अलार्म केव्हाही सुरू होतो. मेसेज इनबॉक्समध्ये अलगद राहतात. मेसेज इनबॉक्समध्ये अलगद राहतात. हिच्या मुखातून सारे बाहेर पडतात. मोबाईलमध्ये चॅटची सोय आहे. कळलं हिला तर साक्षात मरणच आहे. मोबाईलमध्ये खास मेसेज चित्र येतात. नको तेव्हा पाहिलं तर विचित्र स्थिती होते. कॉलची कॉस्ट बरीच आटोक्यात असते. कॉलची कॉस्ट बरीच आटोक्यात असते. हिची बडबड नेहमी कॉस्टलीच असते. मोबाईल आज्ञाधारक असतो तर तिचा सतत आज्ञांचा भडीमार असतो. मोबाईल ऑन करणं सोपं असतं, अबोला दूर करणं मात्र महाकठीण असतं. मोबाईलचं अंतरंग समजून येतं. इथं दोन मुलं होऊनही ते जमलेलं नसतं. इथं दोन मुलं होऊनसुद्धा ते जमलेलं नसतं. अखेर निर्णय घेतला मोबाईल ठेवायचा. अखेर निर्णय घेतला मोबाईल ठेवायचा आणि बायकोला दूर दूर करण्याचा. एवढ्यात माझा मोबाईल वाजला. एवढ्यात माझा मोबाईल वाजला. साक्षात बायकोचाच आवाज आला. असला निर्णय कसा सांगायचा? होईना निश्चय या मनाचा.
तेवढ्यात मला जाग आली. अबब, अजब कथा होती ती स्वप्नातली, अजब कथा होती ती स्वप्नातली. चार्जर नसतानाही काम हिचं सुरू झालं होतं. प्रेमाचा चहा आणि बिस्किट पुढ्यात आली होती. तिच्या तुलनेत मोबाईल आता मागं पडला होता. सखी सौंदर्यवतीला सोडण्याचा आता प्रश्नच नव्हता. साहित्य परिषदेतर्फे आमच्या जी कवी संमेलनं व्हायची त्याच्यात ही कविता सादर केली आणि प्रत्येक ओळीनंतर मला चांगला त्याला प्रतिसाद मिळत होता. फार आनंद होत होता. आपल्या कवितेला प्रतिसाद मिळाला की पुढची कविता निर्माण करण्याचं सामर्थ्य आपल्यात येतं. आणि ह्या 4 वर्षामध्ये दर महिन्याला एक 4 कार्यक्रम याप्रमाणे करण्याचं लाभ्य मला मिळालं. मी सेवानिवृत्त झालो आहे हे विसरूनच गेलो आणि सतत कार्यरत राहिलो, कार्यरत राहिलो. कामात राहा, कामात राहा, पुढे जा. चरैवती चरैवती, चालत राहा, चालत राहा, पुढे जा. धन्यवाद.